तर कोर्टाने निकाल दिला असला तरी सरकारनं शेतकरी आंदोलनावर डाव टाकला असा आरोप Manoj Jarange यांनी केलाय. Manoj Jarange आज बच्चू कडूंच्या शेतकरी आंदोलनामध्ये दाखल झालेत. सरकारचा डाव प्रतिडाव टाकूनच उत्तर देणं गरजेचं आहे असं जरांगे म्हणाले. बैठकीनंतर आज रात्री परत येऊन पुढील दिशा ठरवणार असं Bacchu Kadu म्हणाले.
मी काल ते साडेसहा वाजता बघितलं, डाव टाकला, म्हणलं आपण घरात नाही झोपू शकत. मी तुपकर साहेबांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा मी गोळ्या औषध घेऊन निघतोय. सात वाजता मी पहिला फोन बच्चू भाऊला केला असेल निघतोय म्हणून, कारण ते दम निघत नव्हता, कारण त्याच्यातून आम्ही आलो. आता टप्पा कसा असला पाहिजे आणि आता आंदोलनाची भूमिका काय असली पाहिजे, टाकलेलं सरकारचं षडयंत्र डाव कसा मोडायचा, तो प्रति डावानच मोडावा लागेल तरच आपण यशस्वी होऊ. आपण मात्र आता Nagpur कडे निघलं पाहिजे म्हणून आम्ही आलो. एखादी मोठी लढाई जिंकायची, आपण किती संयमानं शांततेनं काय शब्द केले, त्या शब्दाचे काय प्रयोग आहेत, त्याचे किती अर्थ होते, आपल्याला कसं आंदोलन पुढे चालवायचं आणि हे जिंकायचं कसं. कारण मूळ गाभा आंदोलक असतो, कुठल्याही आंदोलनाचा मूळ गाभा आंदोलक असतो. आणि ज्यावेळेस इकडून एखादा शब्द जातो त्यावेळेस त्यांनी जर तिकडं तो समजून घेतला तर आपल्याला भूमिका कळते.